करायचे आहेत. 100 मुला मुलींची यादी तयार करायची आहेत. 100 मुलांचं मोबाईल नंबर असतील, 100 मुलांचे सगळं रेकॉर्ड असेल, 1600 मीटर, 800 मीटर शॉर्टपुट असेल किंवा 100 मीटर असेल किंवा काय असेल इव्हेंट, ते सगळे इव्हेंट चेक करायचे आहेत. 5 किलोमीटरचं, 3 किलोमीटरचं आणि धावताना काय प्रॉब्लेम होतो आणि मोठ्या इंजुरी काय असतील तर या सगळ्यांवरती स्टडी करून मग आपल्याला सुरुवात करायची आहे. एवढं सोपं नाही जेवढं तुम्ही समजताय. समजलं? इथे प्रत्येक मुलग्याला, प्रत्येक मुलगीला वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहे. अजिबात गडबड होणार नाही माझ्याकडनं. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झालेले आहेत, त्यांचे ऍडमिशन फिक्स झालेत, थोडे दिवस द्या, कारण काही मुलांचे अजून ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. या 2-3 दिवसामध्ये हे पूर्ण होऊन जाईल आणि जवळजवळ 20 ते 22 तारखेदरम्यान आपली बॅच चालू होणार आहे. आता सांगतोय, 20 ते 22 दिवसाच्या दिवसांमध्ये किंवा 20 ते 22 तारखेला या महिन्याची आपली बॅच चालू होईल. आणि या बॅचमध्ये पहिला काय होणार ते सांगतोय. आता विषय अशा पद्धतीने आहे की ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांचा प्रश्न मिटलेला आहे की आपल्याला गडबड नाही करायची, संयम नावाची गोष्ट ठेवायला सांगितले. फक्त 7 दिवस. ह्याच्या पाठीमागे तुम्ही थांबलेलाच होता ना, कारणं देऊन, पाऊस आहे, ही इंजुरी आहे, ते इंजुरी आहे, जागा भरती पडणारच नाही, हे होणारच नाही, ते होणारच नाही. सर सांगतात ना मग तेवढंच होते ना, फक्त विश्वास ठेवून पुढे चला, बाकी मग अजून बघतो काय करायचं, टेन्शन घ्यायची काय गरज नाही. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं एक क्लिअर झालं की ऍडमिशन घेतलेल्या मुलांचं टेन्शन घ्यायची गरज नाही, येणाऱ्या काही दिवसामध्ये बॅच चालू होऊन जाईल. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की पहिला काय काम करायचं आपल्याला.